वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा होणार आहे. त्यामुळे हिंगणघाट येथे पोलिसांचा कडक बंदोबस्त लागण्यात आला असून सभा मंडप करण्यासाठी तयारी सुरू आहे. वर्धा लोकसभा उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन हिंगणघाट येथे करण्यात आले. प्रचार सभेकरिता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ येणार आहेत. काय आणि कशी व्यवस्था करण्यात आली आहे सभेची, या संदर्भात जाणून घेऊया आपले वर्धा प्रतिनिधी सतीश काळे यांच्याकडून. सतीश, काय सांगाल, योगी आदित्यनाथ येत आहेत हिंगणघाटला रामदास तडस यांच्या प्रचारार्थ, काय व्यवस्था आहे, काय पोलिसांचा काय बंदोबस्त करण्यात आलाय?
अवघ्या काही वेळातच खासदार रामदास तडस यांच्या प्रचारासाठी वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे उतरणार आहेत आणि येणार आहेत. त्यामुळे कडक बंदोबस्त पोलिसांनी लावलेला आहे आणि जिल्ह्यातील ठिकठिकाणावरून कार्यकर्ते हे प्रचारासाठी येत आहेत.
सध्याची परिस्थिती काय आहे आणि तेथील जनता जी या सभेला उपस्थित असणार आहे त्यांच्यात काय उत्साह आहे?
नक्कीच कार्यकर्ते हे जोमाने गावागावातून येत आहेत, कारण भाजप पक्षाचे उमेदवार रामदास तडस यांनी गेल्या 10 वर्षात खूप काही प्रगती केली आहे जिल्ह्यामध्ये. त्यामुळे जास्तीत जास्त उत्साह या रॅली या प्रचारासाठी सर्व कार्यकर्ते आणि मोठे दिग्गज नेते सुद्धा हजर राहणार आहेत. आता काही अवघ्या वेळातच मुख्यमंत्री हे प्रचारासाठी इथे उपस्थित होणार आहेत आणि कार्यकर्त्यांनी जोमात गर्दी केली आहे तिथे.
सतीश, विदर्भातील वातावरण पाहता हवामान विभागानं काही 2-3 दिवसात अवकाळी पावसाची जी शक्यता दर्शवली आहे त्यानुसार काय व्यवस्था करण्यात आली आहे?
हा आचल मॅडम, कालच इकडे वादळ आणि थोडाफार पाणी हलका झाला आहे आणि काही शेतकऱ्यांचं सुद्धा थोडक्यात नुकसान झालं आहे, काही गहू सुद्धा ओला झाला आहे आणि आज सुद्धा आभाळ इथे आहे.
धन्यवाद सतीश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
नागपुर का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण.
Our address: Kale Ayurvedic Piles Laser Hospital, Umred Road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. Our contact number 7558387079 और 9423105824.